आणि तासगावमधनं एक महत्त्वाची बातमी येते. तासगावमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपचे कार्यकर्ते परस्परांना भिडलेत. मतदानाच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. कुलदीप माने आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. कुलदीप, काय घडलं नेमकं?
मिलिंद, सकाळपासूनच मतदान अत्यंत शांतते पद्धतीनं तासगावमध्ये चालू होतं. इस्लामपूरमध्ये देखील ते चित्र होतं. मात्र तासगावमध्ये चार ते साडेचारच्या आसपास काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते समोरासमोर एकमत आले आणि भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे एक नगरसेवक होते यांच्यामध्ये जोरदार धक्काबुक्की झालेली आहे. याच्यामध्ये काँग्रेसच्या यांना धक्काबुक्की देखील मारण्यात, थप्पड देखील मारल्याचं या ठिकाणी समजतंय. इस्लामपूरमध्ये देखील चार ते साडेचार पासून काही वातावरण गंभीर झालेलं आहे. पोलीस या ठिकाणी मोठा फौजफाटा इस्लामपूरमध्ये देखील दाखल झालेला आहे. पोलिसांनी जे काही गर्दीचे ठिकाण आहे त्यामध्ये जमावबंदी जे काही आहे ती त्या ठिकाणी थोपवण्याचा प्रयत्न केला आहे. एकूणच तासगाव आणि इस्लामपूरमध्ये अत्यंत गंभीर वातावरण होतं. विटा या ठिकाणचं निवडणूक मतदान प्रक्रिया सकाळपासून शांत झाली. मात्र तासगाव आणि इस्लामपूरमध्ये सकाळपासून जी काही मतदान प्रक्रिया शांततेत चालू होती ती दुपारनंतर मात्र परिस्थिती बिघडल्याचं चित्र आहे.
कुलदीप, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा Sangli मध्ये दोन घटना घडल्या आहेत काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमधल्या हाणामारीच्या.